नमस्कार. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली. मात्र या मालिकेबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. या मालिकेतील एका कलाकाराचा गाडी चालवताना अपघात झाला आहे व त्यामुळे हा कलाकार गेले 7 ते 8 दिवस कोमामध्ये आहे. ठरलं तर मग या मालिकेचा असिस्टंट डिरेक्टर कार ॲक्सिडेंटचा शिकार बनला व हा असिस्टंट डिरेक्टर सध्या कोमामध्ये आहे. याबाबत बोलताना या मालिकेची मुख्य अभिनेत्री जुई गडकरी म्हणते की, अगदी काल परवापर्यंत माझ्यावर दोन मोठे खड्डे होते ते बरंच होतं ना? मला वर्षानुवर्ष त्यासाठी तुम्ही शिव्या द्यायचा, पण निदान त्यामुळे ट्रॅफिक होऊन तुमच्या वाहनांचा वेग तरी कमी व्हायचा. घरी उशिरा जात असाल पण सुखरूप पोहोचत होता. मी तरी किती काळ तुमची काळजी घ्यायची? माझी वाट बघणारं घरी कोणी नाही, पण तुमची वाट बघणारे आहेत. काळजी घ्या आणि आपली वाहने सावकाश चालवा. पावसाळा येतोय, पहिल्या पावसात गाड्या नक्कीच स्किड होतात, तर स्वतःची आणि इतरांची पण काळजी घ्या. तुमचाच लाडका रस्ता. गेले काही दिवस वेगवेगळ्या ठिकाणी झालेले अपघात बघून डोकं सुन्न झालंय. त्यात आमच्या सेटवरचा एक असिस्टंट डिरेक्टर पण आहे, तो गेले 7 ते 8 दिवस कोमात आहे. प्लीज गाड्या हळू चालवा. जुईच्या या पोस्टनंतर अनेकांनी जुईच्या पोस्टला पाठिंबा देत असिस्टंट डिरेक्टर लवकर बरा व्हावा अशी प्रार्थना कमेंट्सद्वारे व्यक्त केली आहे.